राज्य सरकारच्या वतीनं अनेक योजना तुम्ही दिल्या. सावे साहेब इथं आहेत, सावे साहेबांचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे. ओबीसी मंत्री म्हणून या राज्यामध्ये दहा हजार धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन दिलं जात आहे. गेल्या वर्षी साडेचार हजार विद्यार्थ्यांना दिलं, या वर्षी साडेपाच हजार विद्यार्थ्यांची त्यामध्ये वाढ होते. इथं जबाबदार सगळ्या माझ्या तरुण मित्रांना विनंती आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये जर एखादी नामांकित इंग्रजी मीडियमची शाळा असेल तर त्यांचा प्रस्ताव तुम्ही अतुल सावे साहेबांच्या खात्याकडे तुम्ही आणा, म्हणजे जी मुलं त्या शाळेमध्ये इंग्रजीमध्ये शिकतील. ही खूप चांगली योजना सरकारच्या वतीनं सुरू आहे. पंचवीस हजार घरकुल धनगर समाजाला मी अतुल सावे साहेबांना आताच विनंती केली की तेवीसशे घरकुल यावर्षी मंजूर आहेत, पण राहिलेली सगळी घरं तुम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये आपलं अधिवेशन येत आहे तर त्यामध्ये सगळ्या घरकुलांना निधी द्यावा आणि ज्या जिल्ह्यामध्ये घरकुलांचे प्रस्ताव घेतले जात नाही तिथं सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना द्याव्या की ते तात्काळ घरकुलाचे प्रस्ताव घेतले पाहिजेत. नंबर तीन, आदिवासी जमातीला सुतगिरणी मिळते, त्या धर्तीवरती धनगर समाजाला सुतगिरणी देण्याचं मान्य केलं आहे. माननीय राम शिंदे साहेबांचा प्रस्ताव तिथं आलेला आहे. भाऊलाल तांबडे तुमचे जवळचे आहेत, ते नाशिकवरून प्रस्ताव करतायत. आमच्या जिल्ह्यातून एखादा दुसरा, म्हणजे असं काहीतरी एक पाच सात प्रस्ताव आपल्याकडे येतील तर या वर्षी सुतगिरण्यासाठी पंच्याण्णव टक्के जो लाभ सरकारच्या वतीनं दिला जातो तोही तुम्हाला द्यावा, कारण आमचे.